तर याच कार्यक्रमामध्ये पंकजा मुंडे भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. प्रांजळ आणि सोज्वळ राजकारणाचं उदाहरण म्हणजे गोपीनाथ मुंडे असल्याचं पंकजा मुंडे यांनी म्हटलंय.
जे खास खरी साहेबांची शिकवण होती, छोट्या छोट्या लाभासाठी, छोट्या छोट्या गोष्टींसाठी खूप मोठे नाते असतात, नाते फार महत्त्वाचे असतात. रक्ताचे नाते तर आपल्याला निवडता येत नाही, पण आपण जे नाते स्नेहाने प्रेमाने निवडत असतो ते नाते फार महत्त्वाचे असतात आणि ते कशाही पेक्षा श्रेष्ठ असतात. तसंच नातं या लातूरचं मुंडे साहेबांचं आहे. मी विलासरावजींचा उल्लेख केला, विलासरावजी आणि मुंडे साहेबांचं आहे. तसंच नातं तुमचं आणि माझं आहे. चूकभूल कधी क्षमा करा. कधी कधी राजकारणामध्ये एखादी घटना आपल्याला यशस्वी करता येत नाही, पण मनामध्ये कधीही लोकांच्या विरोधात कोणाच्या वाईट करण्याचा हेतू कधीही नसणार. मुंडे साहेबांनी जी शिकवण दिली, मी थकणार नाही, मी रुकणार नाही, मी कुणासमोर कधी झुकणार नाही, हे वाक्य आज म्हणते मंचावर, कारण मीडियावाले असे लावतात, पंकजाताई असे म्हणल्या, ते याला म्हणल्या, त्याला कोणाला नाही म्हणले मी, मी कोणाला नाही म्हणले, मी परिस्थितीसमोर झुकणार नाही.